विशेष मोहिमे ड्रिंक अँड ड्राईव्हच्या बावीस कारवाया व बत्तीस हजार रुपयांचा दंड वसूल आठ दिवस आधी पुणे येथे झालेल्या पोर्शे कार अपघाताच्या घटनेमध्ये अल्पवयीन मुलाने जोरात गाडी चालवण्याने दोन तरुणांचा जीव गेला होता अशा प्रकारच्या घटना बुलढाणा जिल्ह्यात होऊ नयेत याकरता प्रभारी पोलीस अधीक्षक बी बी महामुनी यांचे मार्गदर्शनात जिल्हा वाहतूक नियंत्रण शाखा आणि सर्व पोलीस स्टेशन अंतर्गत विशेष मोहिमेचा आयोजन करण्यात आले होते या मोहिमेत विना कागदपत्रे वाहन चालवणे फॅन्सी नंबर प्लेट विना नंबर प्लेट ड्रंक अँड ड्राईव्ह ट्रिपल सीट विना हेल्मेट वाहन चालवणे अल्पवयीन मुले वाहन चालवणे अशा प्रकारचे प्रचलित मोटर वाहन कायद्यानुसार केसेस करण्यात आल्या व बत्तीस हजार रुपयांचा दंड वसूल करण्यात आला आहे बेशिस्त वाहनधारकांवर कारवाईची मोहीम अविरतपणे सुरू राहणार आहे सर्व वाहनधारकांनी शिस्तीचे पालन करावे सोळा वर्षाखालील मुलांना वाहन चालवण्यास देऊ नये अल्पवयीन मुले वाहन चालवताना आढळून आल्यास प्रचलित कायद्यानुसार कडक कारवाई करण्यात येईल सोबतच त्यांचे पालकांवर देखील कारवाई करण्यात येईल सर्व नागरिकांनी मोटर वाहन नियमांचे व शिस्तीचे पालन करावे असे आवाहन जिल्हा वाहतूक नियंत्रण शाखेचे पोलीस निरीक्षक रवी राठोड यांनी केले विशेष मोहीम कारवाई विना कागदपत्र वाहन चालवणे एकशे ऐंशी फॅन्सी नंबर प्लेट एकशे त्रेचाळीस विना नंबर प्लेट नऊ ड्रंक अँड ड्राईव्ह तेवीस ट्रिपल सीट एकशे विना हेल्मेट वाहन चालवणे तेवीस अल्पवयीन मुले वाहन चालवणे तेरा अशा प्रकारे प्रचलित मोटर वाहन कायद्यानुसार पाचशे एकवीस केसेस दाखल करण्यात आले असून बत्तीस हजार रुपयांचा दंड वसूल करण्यात आला आहे आपला विदर्भ लाईव्ह ब्युरो रिपोर्ट बुलढाणा मान्य प्रभारी पोलीस अधीक्षक श्री महामुनी साहेब यांच्या मार्गदर्शनात व आदेशांवर बुलढाणा जिल्ह्यामध्ये विशेष मोहीम राबवण्यात आलेली आहे यामध्ये अल्पवयीन मुलं जे गाड्या चालवतात विरुद्ध एकूण तेरा कारवाई करण्यात आलेल्या आहेत दारू पिऊन जे गाड्या चालवतात त्यांच्या विरुद्ध एकूण तेवीस कारवाई करण्यात आलेल्या आहेत विना हेल्मेट मोबाईलवर बोलणे अशा व इतर कारवाईसुद्धा आम्ही करत आहोत अवैध प्रवासी वाहतूक जास्त प्रमाणात त्यामध्ये प्रवासी वाहून घेऊन जाणे यावरसुद्धा आम्ही कारवाई करत आहोत रेतीचे टिप्पर झालेत त्यांच्यावरही कारवाई सुरू आहेत पाच दिवसाच्या विशेष मोहिमेअंतर्गत पाचशे एकवीस कारवाई करण्यात आलेल्या आहे यापुढे पण ह्या कारवाया निरंतर चालू राहील माझे आणि आमचे प्रभारी अधीक्षक साहेबांचे जनतेस हेच आव्हान राहील की अल्पवयीन मुलाला तुम्ही गाड्या देऊ नये त्यांना त्यांना जर तुम्ही गाड्या देत असाल तर त्यांच्यावरही कारवाई करण्यात येईल त्यामुळे पालकांनी थोडं सतर्क रहावं अल्पवयीन मुलांना गाड्या देऊ नये आपले पाल्य कुठे जातात यावर लक्ष ठेवावा तसेच इतर सुद्धा कारवाया आमच्या सुरूच राहणार आहेत